Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
सोमवार आणि रविवार असल्यामुळं जे रस्ते आहेत किंवा लोकल्स आहेत याच्यावरती काय परिणाम झाला हे आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. पण आज सोमवार आहे. आज सरकारी आणि खासगी ऑफिसेसमधले अनेक नोकरदार हे ऑफिसमध्ये येण्यासाठी रेल्वेचा वापर करतील, रस्त्यांचा वापर करतील. ज्यावेळेला आम्ही इथे आता मी CSMTच्या समोर आहे, इथे बीएमसी आहे, बीएमसीच्या समोर सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. पलीकडे तिकडे मेट्रो सर्कलचा रोड होता, कामा हॉस्पिटल होतं, तिथे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक झालेली होती. तिथून यायला आम्हाला बराच वेळ झाला. लोकलच्या सेवेमध्ये म्हणजेच ट्रेनच्या वेळापत्रकात सुद्धा काही बदल झाल्याची माहिती समोर आलेली आहे. परंतु आपण जर बघितलं तर CSMTच्या स्टेशनच्या बाहेर अजूनही मोठ्या प्रमाणात आंदोलक हे चेंबूरच्या दिशेने किंवा नवी मुंबईच्या दिशेने CSMT मध्ये दाखल होत आहेत. इकडे समोर आझाद मैदान आहे आणि हा आझाद मैदान, बीएमसी आणि CSMT या सगळ्या परिसरामध्ये आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. अर्थात आता 9 वाजलेले आहे, नोकरदार आता ऑफिसच्या दिशेने सुद्धा निघालेले आहेत. त्यामुळं लोकल सेवेवरती कुठेतरी ताण येईल का आणि अशा वेळेला जर मराठा आंदोलक आणि नोकरदार यांनी जर मोठ्या प्रमाणात रेल्वे स्टेशन्सवरती गर्दी केली तर मग अशा वेळेला काय होऊ शकतं हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरेल. मागच्या 2 दिवसांपासून आपण पाहतोय हार्बर लाईन असेल, सेंट्रल लाईन असेल किंवा वेस्टर्न लाईन असेल, अशा अनेक ठिकाणांवरती रेल्वे स्टेशनवरती रात्री आंदोलक झोपलेले होते, पोलिसांनी त्यांना पहारा दिलेला होता. पण आता ज्या वेळेला एक आठवडा नवीन सुरू होतो आहे सोमवारपासून, इथे या दक्षिण मुंबईच्या परिसरामध्ये मोठे सरकारी ऑफिसेस आहे. मग ज्या वेळेला जर हा वर्ग नोकरीसाठी येत असेल तर त्यावेळेला काय होणार, कामकाज ठप्प होणार का, हा सुद्धा महत्वाचा प्रश्न होता. ज्यावेळेला आम्ही सकाळी इथे पोहोचलो तर त्यावेळेला आंदोलकांनी वकील गुणरत्न सदावर्ते यांची प्रतिकात्मक अंतिम यात्रा काढलेली होती, त्याच्यावरती फुलं सुद्धा किंवा त्यांच्या विरोधात सुद्धा घोषणा दिलेल्या होत्या. त्याचबरोबर एक महत्वाची गोष्ट काय जाणवते की मागच्या 2-3 दिवसांमध्ये आंदोलकांना ज्या अडचणींचा सामना करावा लागला त्या अडचणींवरती कुठेतरी आता मराठा समन्वयकांनी मार्ग काढलेला आहे. कारण तुम्ही कुठेही जा, तुम्हाला सहज खायला मिळतं आहे, पाणी मिळतं आहे किंवा आंघोळीला सुद्धा पाणी आता इथं उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे, अँब्युलन्स सुद्धा इथं दिसत आहेत. त्यामुळं आता कुठेतरी या आंदोलनाला सगळ्या सुविधा पुरवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. आंदोलकांसोबत सुद्धा आपल्याला बोलायचंय, पण इथे काही विद्यार्थी आहेत जे MPSCचा अभ्यास करतायत, त्यांनी त्यांचे जे काही पुस्तकं आहेत किंवा त्या संबंधाच्या नोट्स आहेत ते घेऊन ते CSMT स्टेशनच्या समोरच आंदोलनाला बसले आहेत. पलीकडे काही आंदोलक कपडे काढून काही खाण्यापिण्याच्या गोष्टी, पाणी लोकांना वाटतायत. तर आपल्याला यांच्यासोबत बोलायचंय. मित्रा, कुठून आलाय?
मी आष्टी तालुका, आष्टीतून घाटा पिंपरी गावातून आलोय.
नाशिकवरून आलाय. हा,
तिकडं पाटील इथं आरक्षणाला बसले होते, पण आम्ही देहाने तिथं होतो पण मन आमचं इथं होतं पाटलापाशी, त्यामुळे आम्हाला तिथं अभ्यास करण्यासाठी जमलं नाही. त्यासाठी आज पाटलांना बघितले, आम्हाला मनाला शांती वाटली. आणि आता जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही इथंच अभ्यास करणार आहे. आमच्याच लोकांनी आता आमची जेवायची त्याची सोय केली, तुम्ही खाऊ गल्ली बंद केली होती आमची, पण आता गावाकून आमच्या येतोय, आम्ही मूळचे शेतकरी इथं आणि गावाकून आम्हाला काय आज सकाळीच आलो आम्ही आणि सकाळी धरून पाटलाची भेट घेतली, पुस्तकं ती सगळं आम्ही इथं आणलेलं आहे.
कधी आलास? कधी आलास?
आम्हाला ग्राउंड पण आहे पलीकडे, इथून अभ्यास करून झाला का आम्ही पलीकडे ग्राउंडवर जाऊन बसणार इथं, आणि जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत इथून जाणार नाही.
अजूनही विद्यार्थी आहेत तिथं, आपल्याला त्यांच्याशी बोलायचं आहे. कुठून आलायस?
हा, मी बीड जिल्हा आष्टी तालुका धानोरा इथून.
कुठून आलायस? आणि हे पुस्तक एमपीएससीचा अभ्यास इथं का घेऊन बसला CSMTच्या समोर?
सर, आत्ता सध्याची परिस्थिती म्हणजे 92 मार्क घेऊनही मी इथे 85 वाला भरती आहे. माझ्याकडे प्रूफ आहे सर, PDF आहे. 92 मार्क घेऊन इथे आणि 82 85 वाले आज भरती आहेत सर. कुठंतरी ही आस लागलेली आहे. मी आज 6 महिने झाले माझ्या गावात नाहीये. आई वडील कुठपर्यंत पैसा पुरवणार?
6 महिन्यांपासून कुठे होता?
अहिल्यानगरला आम्ही अभ्यास करतो सर, सगळे अहिल्यानगरमध्ये बनवून खातो, लायब्ररीमध्ये अभ्यास करतो सर. 6 महिने झाले गावात सकट जाऊशी वाटत नाही. आई वडील कुठपर्यंत आम्हाला शिकवणार ना?
तो आंदोलक भावूक झालाय. 6 महिन्यांपासून तो घरी गेलेला नाहीये अभ्यासासाठी, अहिल्यानगरमध्ये अभ्यास करतो असं तो सांगतोय. त्या डोळ्यात अश्रू आहेत आणि त्याचं म्हणणं असं आहे की आम्हाला आरक्षण नसल्यामुळे अनेक अडचणीचा सामना करायला लागतोय. आधीच शेती वगैरे नाही, काय आई वडील काय
शेती आहे, शेतीच करतात, पण शेतीला पाहिलं सरकार काय भाव देत आहे सर? शेतीला भाव नाही, अवकाळी पाऊस, आधीच निसर्ग कोपतोय, त्याचं काय नाही. त्याच्यात बीड जिल्हा दुष्काळी, पाऊस पडला तर जास्त पडतो, कमी पडतो. आई वडील कवर पैसा पुरवणार? काही याच्यातले असे आहेत की जॉब करून शिकतात सर. आता माझे मित्र झालेले आहेत समजा, ते मला मदत करतात, त्याच्यामुळे माझं जमतं. काही जण असे आहेत जॉब करून शिकतात.
मग यंदा तो फॉर्म भरलाय का?
हो, भरलेले आहेत भरपूर. माझा गेल्या ऑगस्ट महिन्यात गेल्या वर्षी सोबतच 4 रिझल्ट एक एक मार्काने गेलेत. पोलीस भरती, मुंबई पोलीस भरतीला वेटिंगला आहे, पिंपरी चिंचवड पोलीस भरतीला वेटिंगला आहे, बीड आरोग्य सेवकला वेटिंगला आहे, बीड तलाठीला वेटिंगला आहे, एक एक मार्काने सर.
पण मग आता हे तुम्ही जे इथं अभ्यास करून काय काय मेसेज देण्याचा प्रयत्न करताय?
एक सरकारला की आमच्या बी आई वडिलाची तळतळ, आमची तळतळ, कारण आमच्यापेक्षा कमी मार्क घेऊन जर भरती होते तर आम्ही आज 7-7 8-8 वर्ष झाले अभ्यास करतो, त्याचं कुठेतरी चीज झालं पाहिजे. कारण आमच्यापेक्षा जर 2-2 4-4 मार्क घेऊन जर भरती होत असले आणि आम्ही एक एक मार्काने राहत असलो तर आमच्या बी कुठेतरी सरकारने तळमळ समजावी, यासाठी आम्ही अभ्यासाला इथं बसलेलो.
हा विद्यार्थी भावनिक झालेला होता. त्याचं म्हणणं होतं की सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे, आमच्या आंदोलनाकडे पण दुर्लक्ष करत आहे. एवढ्या अडचणी घेऊन आम्ही ज्यावेळेला इथं आलोय तर आमचं म्हणणं सरकारने ऐकून घेतलं पाहिजे. अजून काही लोकांसोबत बोलायचं. कुठून आलाय,
अहमदनगरवरून, अहिल्यानगर.
काय करतो?
पोलीस भरती करतो.
काय आता यंदाची भरती आहे?
आधी मी डी फार्मसी केली, त्यानंतर बी फार्मसीला ऍडमिशन घ्यायचं होतं, पण ओपन कास्ट असल्यामुळं मला फीची कमतरता असल्यामुळं मला पैसे नव्हते, त्यामुळं मी पोलीस भरतीचा मार्ग निवडला. या मार्गात मी मागच्या वर्षी बीड जिल्ह्यात 132 टोटल करून वेटिंगला पडलो आणि तिथे 129 वाले ओबीसी झाले, ओबीसी मधला विद्यार्थी झाला. त्याचं आम्ही काय करायचं म्हणजे
पण मग आता इथं कधी आलाय तू?
इथं आज आम्ही काल रात्री आलेलो इथं मुंबईत आणि आता आम्ही इथून उठणार पण नाही, कायम इथंच बसणार जोवर आरक्षण भेटत नाही तोपर्यंत.
पण तुला वाटतं का मुख्यमंत्री आरक्षण देऊ शकतील?
देऊ शकतात ना. त्यातून मला एक राणे साहेब, नितेश राणे साहेबाला सांगायचंय, ते मुख्यमंत्र्याचे पोरग आहेत, त्यांना पैशाची कमी नाही, त्यांच्याकडे बँका आहेत. आम्ही शेतकऱ्याचे मुलगा आहेत, आमचे आई बाबा लोकांचे कष्ट करतात, आम्ही शिकतो तर आम्हाला शिकण्यासाठी लोकांच्या दारात दररोज जातात आणि त्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे. त्यासाठी तुम्ही शांत राहावे हीची नम्र विनंती.
काय कुठून आलायस? कुठून आलाय?
अहिल्यानगर.
नाही, तुम्ही सगळे अहिल्यानगरचे, सगळी टीम आली.
हो. हो.
कधी आला तुम्ही सगळे सोबत? सोबत आलात सगळे?
आम्ही हो, आम्ही मागा मागा आलो, आम्ही रात्री आलो.
अच्छा, काय अडचणी आहेत?
हो. आमची अडचण अशी की आमच्या जी क्वालिटी असून सुद्धा आमच्यापेक्षा कमी ह्याचे सगळे लागून जातात. आमच्यात क्वालिटी असून ती क्षमता असून सकट आम्ही आणखी इथंच आहेत. आमच्या मागचे ओबीसी वाले, अदर कास्टवाले जे आहेत त्यांची क्वालिटी नसताना आमच्यापेक्षा मार्क कमी असताना सुद्धा ते होऊन जातात आणि आम्ही असेच राहतो.
काय कुठून आलायस?
पुढे घे, पुढे घे, थोडी.
काय अडचण आहे? खोकला झालाय. कुठून आलायस?
मी अहिल्यानगरवरून आलेलो आहे.
काय अडचण आहे?
आम्ही सगळे जवळपास भरतीच करतो. तर ह्या वर्षी 2024ला जी भरती आली तर त्यामध्ये तो पुणे ग्रामीणला वेटिंगला होता, हा चिंचवडला होता, हा ठाणे सिटीला वेटिंगला होता. हे जर आरक्षण असतं तर हे तिन्ही मुलं वेटिंगला नसते राहिले, हे म्हणजे सिलेक्ट झाले असते.
किती मार्क होते तुम्हाला?
याला 132 होते, त्याला 131 होते, म्हणजे 130 प्लस असून पण काम नाही झाले.
आणि ओपनचं मेरिट किती लागलं?
ओपनचं 133 होतं.
तुम्ही EWS चा फायदा नाही घेतला का?
नाही, कारण की आमचं ACBS होतं, त्यामुळं मेरिट कमी लागला ना. हा, सवलत.
एसईबीसीतून भरलेलं
हा, त्याचा पण मेरिट जास्त लागलं, पण बाकीच्या कॅटेगरी 132, EWS कमी होतं.
किती लागलं होतं एसईबीसी? आणि EWS हो का?
हा, ओपनचं 133 होतं.
आणि ओपनचं? मग आता काय मागणी काय तुमची सरकार?
हे जर आरक्षण असतं तर या तिघांचं पण सिलेक्शन झालं असतं, वेटिंगला राहिले नसते.
पण मग आता जरांगे पाटील बसलेत, कधीपर्यंत हे आंदोलन करेल?
जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत तिथंच बसून राहायचं. हा.
कुठून आलाय? यांच्याच गाण्याचा भाग आहे.
अहिल्यानगरहून. अहिल्यानगर.
काय मागणी आहे?
म्हणजे आम्ही अभ्यास करतो, आमच्यात क्वालिटी असून सुद्धा आम्हाला तेवढे मार्क पडून सुद्धा आम्हाला आरक्षण नसल्यामुळे आमच्यापेक्षा कमी मार्क असणारे मुलगा सिलेक्ट होत आहेत आणि आमची सिलेक्शन होत नाहीये. त्यामुळे आम्ही लायब्ररीमध्ये अभ्यास करण्यापेक्षा म्हटलं तिथं बसून अभ्यास करण्यापेक्षा इथे येऊन अभ्यास करू.
हे सगळ्या मुलांचं एकच म्हणणं आहे, आम्ही भरती दिलेली होती मागच्या वेळेस आणि त्या भरतीला जर आम्हाला आरक्षण असतं तर आम्ही कदाचित वेटिंग लिस्टमध्ये आलेलो नसतो, आमचं सिलेक्शन झालेलं असतं, आम्ही पोलीस असतो, आमच्या अंगावर वर्दी असते.
इथं काही आंदोलक आलेले आहेत, पण आपल्याला महत्वाचं जाणून घ्यायचं, इथं आज लोकांची गर्दी आहेच आहे, पण येथे CSMTच्या समोर गाड्या सुद्धा मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहेत. ह्या गाड्या काल कमी होत्या. तुम्ही आझाद मैदानाच्या कडून बघू शकता, बीएमसीच्या बाजूला बघू शकता आणि CSMTच्या पलीकडे इथे पोलिसांच्या गाड्या सुद्धा आहेत आणि त्याचबरोबर आंदोलकांच्या गाड्या आज इथे जास्त प्रमाणात दिसतात. म्हणजे जरांगे पाटील जे सातत्याने सांगतायत की महाराष्ट्रातले अनेक लोक, असंख्य लोक मुंबईमध्ये यायला तयार आहेत. काही लोक मुंबईमधून घरी गेलेले आहेत रात्री, पण त्यांच्या जागी येणाऱ्यांची संख्या सुद्धा वाढलेली आहे. जी चेंबूरमध्ये, नवी मुंबईमध्ये, वाशीमध्ये पार्किंगची जी व्यवस्था केलेली होती त्याच्या व्यतिरिक्त काही गाड्या आता डायरेक्ट दक्षिण मुंबईमध्ये पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. सेल्फी चौकच्या समोर सुद्धा पिकअप लागलेली आहे आणि जिथे लोकांनी काय म्हणतात त्याला गाण्याची व्यवस्था लावली आहे, बँड बाजा लावलाय आणि समोर लोक डान्स करतात.